मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
मर्यादा श्री पुरुषोत्तम श्री रामचंद्र प्रभू व माता जानकी यांच्या लीलेने परिपूर्ण भव्य श्रीराम कथा सोहळा मौजे नागापूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न होत आहे.
आंखों के पानी से
कथा प्रारंभ रविवार दिनांक 30 मार्च 2025 ते सांगता शनिवार 5 एप्रिल 2025 रोजी होणार आहे. कथा प्रवक्ते श्री गुरुवर्य हरिभक्त परायण हिम्मत महाराज माळी चाळीसगावकर यांच्या अमृतवाणीतून संगीतमय श्रीराम कथा श्रवण करता येणार आहे. कथेची वेळ रात्री 8:30 ते 11 वाजेपर्यंत असणार आहे. या संगीतमय श्रीराम कथेचे सांगतापर कीर्तन पुष्प दिनांक 6 एप्रिल 2025 वार रविवार रोजी सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण वैशालीताई महाराज माळी चाळीसगावकर ह्या गुंफणार आहे.
लूं मैं मेरे भगवान
तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या संगीतमय श्रीराम कथा श्रवणाचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
घर राम आए हैं। मेरी चौक
आयोजक श्री संत सावता महाराज संस्थान व समस्त ग्रामस्थ मंडळी, नागापूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।